हाय करे का बीजी मगर से दहा काय दिसत का नाही?
हाय.
हम्म येत. तर हाय मित्रांनो, सर्व कसे आहे? बरे आहेत ना? बरेच राहा, मस्त राहा, खुश राहा. तर पाऊस मित्रांनो पडला की अशी हालत असणार. चार किलोमीटर चालत जायचं, खूप चिखल असतं, मग सायकल घेऊन जाऊन काय फायदाच नाही. तर चिखल टायराला <clears throat> लिपटतो लिपटो काही लागतो काही सांगता तुम्ही. तर अशी हालत होती पावसाळ्यात. चार किलोमीटर आता पावसाळ्यात जोपर्यंत पावसाळा आहे तोपर्यंत तशीच हालत होणार. चालत नेऊन ठेवायचे, चालत नाही, चालत नाही लवकर, चाल लवकर. ही चपला भरता भर चपला कुठे ठेवस धाव. पोरीसाठी तर मेहनत करायला लागायचीच, काही त्रास करा पडायचीच. पण येऊन जाऊन म्हटलं ना मित्रांनो की ही त्रास म्हणजे एक आहे येऊन जाऊनची हाल, हा हाल येऊन जाऊनचे. पण तिथेच लावला होता नंबर, पण काय आता तब्येत पण त्याची थोडी खराब आहे, त्याच्यासाठी तिथे नाही राहू शकत आणि जेवायचं त्याचं ठिकाण नाही, त्याच्यामुळे अपडाऊनसाठी आता मी कन्फर्म केलं. व्यवस्थित होईल तेव्हा कदाचित मी ठेवू शकतो, नंतरचा विचार आहे. पण त्रास फार लागायचे हे त्याला चालता नाही बीजा, दुसरा काय नाही. म्हणजे सायकल येऊन घेऊन घेऊन गेला ना तर सायकलीवर बसून तरी जात आहे, पण चालत जायचं तर ते चालत होणार आहे, त्याला चालवा होणार आहे. चल लवकर, बॅग ना ते बघू शकता माझ्याकडे आहे. तर चार किलोमीटरचा असाच प्रवास असणार चालत जायचा पावसाळ्यात, चार महिने त्रास. तर मित्रांनो काय पोरीसाठी तर एवढे नाही करू शकत, काय करावं लागेल. तुम्हाला कसं वाटतंय नक्कीच कमेंट करा. आणि मित्रांनो रस्ता बघा, रस्ता पूर्ण जंगल रस्ता, म्हणजे हा वाडीचा एरिया आहे पूर्ण. इकडे एकट्याला पण <laughs> घालवू शकत नाही दिवसा, कारण घर अजिबात नाही मिळत मित्रांनो. हा दोन किलोमीटरच्या मधला असा एरिया आहे ना, काय इकडनं दिवसा पण जायला घाबरतात लोक, कारण एक वेळेस एक वेळेस ना दोन तीन वर्ष झाले असतील वाघ होता. खरंच खरंच गोष्ट आहे, फसवत नाही मित्रांनो. आणि पकडून नेला. जत्रसारखी पब्लिक बघायला आलेली, लग्नात एवढी असते ना तेवढी बघायला. तर हा दोन किलोमीटरचा एरिया फार खतरनाक आहे मित्रांनो, डेंजर, म्हणजे एकटीला पाठवू शकत नाही. तर असं आहे. चल बायट्या, चल लवकर. चालशील ना अशी आता पाणी पडला काय पक्का पूर राहिला ना, पक्का पूर राहिला तोडल्यामध्ये दांडी एक दिवस मारली तर काय नाही, पण नॉर्मल पाऊस राहिला तर मग नेऊन ठेवायला का.
सायकल नाही यायचं ना सायकल मग यावर बसून आता.
काय मी सांचे सायकल घेऊन येईन बाय हाव, सायंचे सायकल घेऊन येत आहे. आता पोरां दुसरीमध्ये चालत जात आहात म्हणून अर्धे एक एक तीन एक किलोमीटर नाही ठेवू, मग एक किलोमीटर चालेल. ठीक आहे, बॅग ना घेईन ना, एवढा बॅग वजन त्याला वह्या ना ते जाड्या जाड्या देतील ना, तर चालता नाही. जर हा तसा तरी नाही चालता नाही तर मग ती बॅग वजन पडेल अजून मग असे त्याच्यासाठी बॅग ना ते आहे तर नेऊन ठेवू म्हटलं अर्धे नाही तर पोरा दोघं तिघं जात आहात. काही हॉस्टेलवाले त्याच्यात आहात तर तिथेच जातील. हम्म, एक दिवस आलेले होते.
ते
हम्म, तिघा ना.
तीन.
हम्म. चला मित्रांनो, व्हिडिओ संपवतोय. तुम्हाला कसं वाटतंय नक्कीच कमेंट करा, आवडल्यास लाईक करा आणि आपले व्लॉग्स बघण्यासाठी Manoj vlogvala या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.